कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
तर मंडळी, आठवड्यातून एकदा आपण आपल्या कोंबड्यांना गुळाचं पाणी पाजलं पाहिजे. आता गुळाचं पाणी ज्यावेळेस आपण आपल्या कोंबड्यांना पाजू तर त्याचे फायदे काय आहेत ते पण आपल्याला कळले पाहिजे. मंडळी, गूळ हा शरीरामध्ये थोडीशी गरमी आणत असतं आणि जर आपल्या आता या थंडीचे दिवस आहेत, म्हणजे या थंडीच्या दिवसामध्ये जर आपण गुळाचं पाणी जर आपल्या ड्रिंकरमध्ये टाकतो आणि कोंबड्या अशा पद्धतीने जर पितात तर याचे फायदे आपल्याला चांगले दिसून येतील. कारण कोंबड्यांना जी काही थंडी वाजते तर त्यापासून शरीरामध्ये थोडीशी गरमी आल्यास कोंबड्यांना थोडासा आराम पडतो. आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे गूळ हे गोड असल्याकारणे किंवा त्यामध्ये थोडी हीट असल्याकारणे कोंबड्यांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. आता इथं प्रत्येक ड्रिंकरमध्ये म्हणजे आता हे झालं मोठं ड्रिंकर आणि इकडं हे बघा असं उघड्यावर बी जे आपण ठेवलेलं आहे तर याच्यामध्ये बी गुळाचं पाणी आपण सगळं गूळ एकत्रच बकेटमध्ये मिक्स केलं होतं आणि ते कोंबड्यांना इथं टाकलेलं आहे. आता इथं बघा हे आपलं छोट्या पिल्लांची म्हणजे कोंबडीसोबत जी ब्रूडिंग होते ना तर ती एक छोटी रूम आहे. याच्यामध्ये आपण शंभर पिल्लांची कोंबडीसोबत ब्रूडिंग करत असतो. तर यामध्ये पण आता आपण पिल्लं आत्ता बाहेर सोडलेली आहेत थोडीशी. बाहेर सोडल्यानंतर पिल्लांना थोडासा आराम मिळतो आणि थोडेसे स्ट्रेस फ्री पिल्लं राहतात. तर हे पण इथं ड्रिंकर आहे, याच्यामध्ये पण आपण गुळाचं पाणी टाकलेलं आहे. आणि इथे एक कोंबडी आहे, तिच्या खाली अगदी छोटे पिल्लं आहेत, तर त्या छोट्या पिल्लांना पण आपण इथं गुळाचं पाणी दिसतंय ना, ते गुळाचं पाणी आपण त्याला टाकलेलं आहे. मंडळी, कुक्कुटपालन करत असताना खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला खूप काळजीपूर्वक करायच्या आहे. खाद्याचं नियोजन असेल, पिल्लांची ब्रूडिंग असेल, अंडे सांभाळण्याचं कार्य असेल किंवा अंड्यावरच्या कोंबड्या आपल्याला पाळायच्या असतील तर या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आणि त्या प्रॉपर पद्धतीने आपण जर नियोजनबद्ध जर केलं तर कुक्कुटपालन हे खूप परवडण्याजोगं व्यवसाय आहे. आणि कुक्कुटपालनामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि कोंबडी, पिल्ले, अंडी हे उत्पादन तुम्हाला कोणतंही करायचं असेल तर तुम्ही दिलेल्या या नंबरवरती नक्की संपर्क करू शकता आणि आपला व्यवसाय सुरू करू शकता. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.